नमस्कार, आपलं खानापूरमध्ये सर्वांचे स्वागत. हलसी ते मेरडा नागरगाळीकडे जाणाऱ्या रस्त्याची ताबडतोब दुरुस्ती करा, अन्यथा लोकप्रतिनिधी व PWD कार्यालयासमोर आमरण उपोषण करण्याचा इशारा हलगा येथील सामाजिक कार्यकर्ते व ग्रामपंचायत सदस्य रणजित कल्लाप्पा पाटील यांनी दिला आहे. रणजित पाटील यांनी पुढे माहिती देताना सांगितले आहे की या मार्गावर सर्वत्र खड्डे पडले असून रस्त्याची चाळण झाली आहे. आता पावसामध्ये रस्त्यावरील खड्ड्यात पाणी साचून तलावाचे स्वरूप प्राप्त झाले आहे. हा रस्ता खराब झाल्यापासून या रस्त्यावर आतापर्यंत 4 जणांचा मृत्यू झाला आहे. यामध्ये संतोष मादार, परशुराम मादार, मेरडा, तालुका खानापूर, रवींद्र लक्ष्मण मादार, हलगा, तालुका खानापूर, बाळू सूर्यवंशी, हलगा, तालुका खानापूर, गंगाराम भीमाप्पा मादार, हत्तरवाड, तालुका खानापूर या 4 युवकांचा अपघातात मृत्यू झाला आहे. तर अनेक जण जखमी झाले आहेत व काही गंभीर जखमी लोकांना कायमस्वरूपी अपंगत्वसुद्धा आले आहे. त्यासाठी PWD प्रशासनाने व खानापूर तालुक्याचे आमदार विठ्ठलराव हलगेकर यांनी याकडे लक्ष देऊन रस्त्याची ताबडतोब दुरुस्ती करण्याची मागणी हलगा येथील सामाजिक कार्यकर्ते व ग्रामपंचायत सदस्य रणजित पाटील व येथील सामाजिक कार्यकर्त्यांनी केला आहे. प्रशासनाला इशारा देताना रणजित पाटील म्हणाले की,
हलगा ते मेरडा व हलशी हा रस्ता म्हणजे मृत्यूचा सापळा बनलेला आहे. गेली सतत 3 वर्ष या रस्त्यासाठी पाठपुरावा करून ही कोणाचंही PWD खाते, खानापूर तालुक्याचे आमदार विठ्ठलराव हलगेकर साहेब यांना निदर्शनास आणून दिल्यानंतर गेली सतत 3 वर्ष झाली या रस्त्याकडे शासनाचं दुर्लक्ष आहे. त्यासाठी या रस्त्यावरती आतापर्यंत 6 लोकांचा जीव गेलेला आहे, तरी पण शासन या रस्त्या दुरुस्तीचं काम हाती घेत नाही. त्यासाठी जर का हा रस्ता त्वरित दुरुस्ती न झाल्यास आम्ही हलगा ग्रामपंचायती व्याप्तीमधील सर्व जनता लवकरच PWD खाते व खानापूर तालुक्याचे आमदार विठ्ठलरावजी हलगेकर यांच्या घरासमोर व PWD ऑफिससमोर आम्ही अमरण उपोषणाचा कार्यक्रम करणार आहे. त्यासाठी तालुक्यातील लोकप्रतिनिधी आणि प्रशासनानं याची दखल घेऊन या रस्ता रिपेरी करावं असं मी हलगा ग्रामपंचायत सदस्य रणजित पाटील यांना कळकळीची विनंती करतो.